नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरती प्रक्रिया 2025 पद आहे मित्रांनो कोतवाल, मागील वर्षी विचारलेले प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत, जे की तुम्हाला पुढील येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? अहिल्यानगर जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 17,413 चौरस किमी आहे. किती आहे मित्रांनो? 17,413 चौरस किमी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, किती लोकसंख्येमागे एका कोतवालाची नेमणूक केली जाते? किती लोकसंख्येमागे एका कोतवालाची नेमणूक केली जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1000 लोकसंख्येमागे एका कोतवालाची नेमणूक केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, कोतवाल पद हे कोणाच्या काळात अस्तित्वात आले आहे? कोतवाल पद कोणाच्या काळामध्ये हे अस्तित्वात आलेले आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मोगल. मोगल यांच्या काळामध्ये कोतवाल हे पद अस्तित्वात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, कोतवालची नेमणूक कोणामार्फत केली जाते? कोतवालची नेमणूक कोणामार्फत केली जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तहसीलदार यांच्यामार्फत कोतवालची नेमणूक केली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, पोलीस पाटील आणि तलाठी यांच्या मदतनीस म्हणून कोण कार्य करतो? पोलीस पाटील आणि तलाठी यांच्या मदतनीस म्हणून कोण कार्य करत असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कोतवाल हे काम करत असतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, कोतवालास 8 दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? कोतवालास 8 दिवसाची किरकोळ रजा देण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तलाठी यांना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, कोतवालास बंडतर्फ निलंबित करण्याचा अधिकार कोणास आहे? कोतवालास बंडतर्फ निलंबित करण्याचा अधिकार हा कोणास आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तहसीलदार या साहेबास आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, कोतवालांच्या नियुक्तीपासून त्यांचा कार्यकाळ वयाच्या किती वर्षे असते? कोतवालच्या नियुक्तीपासून त्यांचा कार्यकाल वयाच्या किती वर्षे असते?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 60 वर्ष असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? अहिल्यानगर जिल्हा हा महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येत असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नाशिक या जिल्ह्यामार्फत येत असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव काय आहे? स्वामी विवेकानंदाचे मूळ नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नरेंद्र दत्त हे आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा उपयोग होतो? सजीवांना जिवंत राहण्यासाठी हवेतील कोणत्या वायूचा उपयोग होत असतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ऑक्सिजनचा उपयोग होत असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताच्या संविधान सभेचे अध्यक्ष होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, महाराष्ट्रातून लोकसभेत किती सदस्य निवडून जातात? महाराष्ट्रातून लोकसभेत किती सदस्य हे निवडून जात असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 48 सदस्य हे महाराष्ट्रातून निवडून जात असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा सचिव कोण असतो? जिल्हा नियोजन आणि विकास मंडळाचा सचिव कोण असतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जिल्हा अधिकारी असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी पारित झाला आहे? राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी पारित झाला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2013ला पारित झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची लांबी डॅश डॅश किमी आहे. महाराष्ट्राच्या समुद्र किनाऱ्याची लांबी डॅश डॅश किमी आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 720 किमी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, दक्षिण भारतावर सर्वप्रथम कोणत्या राज्याने आक्रमण केलेले आहे? दक्षिण भारतावर सर्वप्रथम कोणत्या राज्याने आक्रमण केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अल्लाउद्दीन खिलजी यांनी दक्षिण भारतावर सर्वप्रथम आक्रमण केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये डॅश डॅश यांनी केलेली आहे. इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये डॅश डॅश यांनी केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, रोजगार हमी योजना सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? रोजगार हमी योजना सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे महाराष्ट्र आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, संत जनाबाई यांची समाधी येथे आहे. संत जनाबाई यांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे गंगाखेड या ठिकाणी संत जनाबाई यांची समाधी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, पहिल्या महिला लोकसभा अध्यक्ष कोण? पहिल्या महिला लोकसभा सभापती कोण आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मीरा कुमार. काय मित्रांनो? मीरा कुमार हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, ग्रामपंचायत प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? ग्रामपंचायत प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ग्रामसेवक असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, जगात सर्वात जास्त जड पाण्याची निर्मिती करणारा देश कोणता आहे? जगात सर्वात जास्त जड पाण्याची निर्मिती करणारा देश कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अमेरिका हा ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 17 सप्टेंबर या दिवशी मराठा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय एड्स दिवस कोणता आहे? आंतरराष्ट्रीय एड्स दिवस कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1 डिसेंबर हा काय मित्रांनो आंतरराष्ट्रीय एड्स दिवस आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, ताजमहलचे बांधकाम कुणाच्या काळात झालेले आहे? ताजमहलचे बांधकाम कुणाच्या काळात हे झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शहाजहां यांच्या काळामध्ये ताजमहलचे बांधकाम झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, ग्रामपंचायतीस खालीलपैकी कोणता कर आकारण्याचा अधिकार आहे? ग्रामपंचायतीस खालीलपैकी कोणता कर आकारण्याचा अधिकार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्थानिक जत्रा कर. कोणता मित्रांनो? स्थानिक जत्रा कर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय कोठे स्थापन झालेले आहे? रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय कोठे स्थापन झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई या ठिकाणी स्थापन झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, इसवी सन 1898 मध्ये बनारस येथे हिंदू विद्यालयाची स्थापना कोणी केलेली आहे? इसवी सन 1898 मध्ये बनारस येथे हिंदू विद्यालयाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ॲनी बेझंट यांनी केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी डॅश आहे. ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी डॅश आहे.
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 40% हे ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, ईमेलचा अर्थ काय आहे? ईमेलचा अर्थ नेमका काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल. काय मित्रांनो? इलेक्ट्रॉनिक मेल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे क्षयरोगासाठी हा डॉट्स हा उपचार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झालेला आहे? पिट्स इंडिया कायदा हा केव्हा मंजूर झालेला कायदा आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1784 मध्ये हा पिट्स इंडिया कायदा हा मंजूर झालेला आहे. कधी आहे मित्रांनो? 1784. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, दुसरी गोलमेज परिषद डॅश साली भरलेली आहे. दुसरी गोलमेज परिषद डॅश साली भरलेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1931 साली दुसरी गोलमेज परिषद ही भरलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, पर्यावरण संरक्षण कायदा कधीचा आहे? पर्यावरण संरक्षण कायदा हा कधीचा आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1986चा पर्यावरण संरक्षण कायदा आहे. कधीचा मित्रांनो? 1986चा. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, भारतातून विदेशात सर्वात जास्त डाळिंबाची निर्मिती करणारा राज्य कोणते ठरलेले आहे? भारतातून विदेशात सर्वात जास्त डाळिंबाची निर्मिती करणारे राज्य प्रथम कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे महाराष्ट्र. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, सोफिया कॅनिंग हा खेळाडू खालपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सोफिया कॅनिंग हा खेळाडू खालपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे टेनिस या खेळाशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, ओनम लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ओनम लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित हा म्हणजे सण आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे केरळ राज्याशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, चीनमध्ये कोरोना विषाणूचा संसर्ग झालेला पहिला रुग्ण डॅश या दिवशी आढळलेला आहे. चीनमध्ये कोरोना विषाणूचा संसर्ग झालेला पहिला रुग्ण डॅश दिवशी हा आढळलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 31 डिसेंबर 2019ला पहिला रुग्ण हा आढळलेला आहे. कधी मित्रांनो? 31 डिसेंबर 2019 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, शिका संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिलेली आहे? शिका संघटित व्हा व संघर्ष करा ही घोषणा कोणी दिलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे डॉक्टर BR Ambedkar यांनी दिलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.